नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेले आहे दोन प्रकारे शेव. एक झाऱ्याच्या साहाय्याने आपण शेव तयार केलेले आहे आणि एक बिसलरीच्या बॉटलच्या साहाय्याने आपण शेव केलेले आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान आणि कुरकुरीत आपले हे शेव तयार झालेले आहे. शेव भाजीसोबत भाजीमध्ये सुद्धा टाकून आपण शेव खाऊ शकतो. मुलांना, लहान लहान मुलांना, मोठ्यांना, सर्वांना हे शेव खूप छान लागेल आणि आवडेल. आता शेव करण्यासाठी लागणारे साहित्य, हे एक बिसलेरीची बॉटल घेतली, त्याला होल करून घेतले. होल आपल्याला छान मोठे करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यातून आपलं बॅटर, शेवाचं बॅटर पडेल. आणि झारा, या झाऱ्यापासून सुद्धा आपण शेव तयार करणार आहोत. आता यासाठी आपल्याला लागणार आहे ओवा, तांदळाचं पीठ, जिरं लसूण, मीठ, हळद, काश्मीरी लाल मिर्च आणि बेसन. तांदळाच्या पिठामुळे शेव छान कुरकुरीत होतात. आता एका पातेल्यामध्ये मी 6 चमचे बेसन आणि 1.5 चमचा तांदळाचं पीठ घेतलं. आता हे छान आपल्याला एकत्र करून घ्यायचं. आता यामध्ये आपण अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची, अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. आणि जे आपण लसूण आणि जिरं बारीक करून घेतलं होतं त्यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहोत. आणि चहा गाळायची चाळणी असते त्याने ते आपण चाळून घेणार आहोत, जेणेकरून जिरं आणि लसणाचा फ्लेवर त्या शेवाला येईल. त्या बिसलरीच्या होलमधून ते पडणार नाही, त्याच्यामुळे आपण हे छान चाळणीने चाळून घेणार आहोत. आणि चाळून झाल्यानंतर हे जे जिरं आणि लसूण उरलं हे आपण नंतर झाऱ्याच्या साहाय्याने जे शेव करणार आहोत त्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, एवढं पातळ मी बॅटर शेवाचं केलेलं आहे. आता हे आपण बिसलरीच्या बॉटलमध्ये टाकूया. आणि तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल ठेवलं. आता बिसलरीची बॉटलच्या साहाय्याने आपण हे शेव कढईमध्ये टाकून घेतले. हे बघा, अशा प्रकारे हे शेव तयार झालेले आहेत. आता आपण झाऱ्याच्या साहाय्याने शेव करणार आहोत. तर ते थोडं मी बॅटर घट्ट केलं, त्याच्यामध्ये परत बेसन, तांदळाचं पीठ, ओवा आणि जे जिरं आणि लसूण काढून ठेवलं होतं ते टाकलं. थोडीशी मिरची आणि हळद परत टाकलं आणि ते झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला कढईमध्ये हे शेव टाकायचे आहे.
हे बघा तुम्ही, अशा प्रकारे मी शेव टाकलेले आहे. हे शेव खूप छान लागतात, झटपट तयार होतात. यासाठी कोणत्याच प्रकारचा शेवाचा साचा आपल्याला लागत नाही. झटपट आपण हे शेव तयार करू शकतात. भाजीमध्ये सुद्धा हे शेव खूप छान लागतात आणि कुरकुरीत हे शेव लागतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.